शिवसेना युवासेना महिला आघाडी यांचे सर्व माझे सहकारी पदाधिकारी कार्यकर्ते वाटण विधानसभा मतदारसंघातून आणि सातारा जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते आमचे सगळ्यांचे सहकारी आणि शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सन्मान्य शरदजी कणसे हे जरा थांबणार हे बाळा नंतर वाट नाही दोन मिनिट थांब दोनच मिनट आणि आपण जमलेले सर्व सन्मान्य बंधू आणि भगिनीनो या सातारा जिल्ह्याचा दुसऱ्यांना पालकमंत्री होण्याचा बहुमान आदरणीय देवेंद्रजी आ... फडणवीस आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय आदित्य या तिघांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारमध्ये मला मिळाली मी स्वतःला भाग्यवान ज्या जिल्ह्याचं नेतृत्व स्वर्गीय चव्हाण साहेबांनी केलं स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी केलं स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनी केलं स्वर्गीय विलासराव पाटील काकांनी केलं त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दुसऱ्यांदा मिळणं हे निश्चितपणानं ही एक, एक भाग्याची गोष्ट आहे महायुतीमधल्या आमच्या सगळ्या सहकारी मित्र पक्षांना जिल्ह्यामधल्या मंत्रिमंडळामधल्या माझ्या सगळ्या सहकारी माननीय मंत्री महोदयांना आणि जिल्ह्यामधल्या महायुतीच्या माझ्या सगळ्या आमदार महोदयांना बरोबर घेऊन शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा समन्वय राखून हा सातारा जिल्हा निश्चितपणे विकास कामांच्या बाबतीत आघाडीवर ठेवण्याचं काम जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेजण करू प्रशासन म्हणून जसा पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे तसा शिवसेनेचे प्रमुख आणि आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा एक शिलेदार म्हणून शिवसेना वाढवण्याची याची जबाबदारी सुद्धा या जिल्ह्यामध्ये माझ्यावरती आहे आणि म्हणून शिवसेनेची ताकद येणाऱ्या काळात माझ्या सगळ्या सहकार्याने बरोबर घेऊन आपण सगळेजण निश्चितपणे वाढवू सातारा जिल्ह्याचा रुतबा सातारा जिल्ह्याचा मान सन्मान सातारा जिल्ह्याचा एक मोठेपणा जो राज्यामध्ये आहे तो हा प्रयत्न राहील एवढंच या निमित्तानं मी आपल्याला नम्रपणानं सांगतो माझ्या विधानसभा मतदारसंघातले खूप दूर्ण कार्यकर्ते आज पालकमंत्री म्हणून साहेब सातारा जिल्ह्यात येत आहे दुसऱ्यांदा नियुक्ती झाल्यानंतर म्हणून उत्साहामध्ये या ठिकाणी तुम्ही सगळेजण आला मी तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो उद्या उद्या मी दिवसभर आपल्या मतदारसंघामध्ये आहे त्यामुळं असं काय नाही की आता साहेब आले की उद्या पुन्हा येणार नाही उद्या मी येतोय उद्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पाटण उपजिल्हा रुग्णालय आपण शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना केलं त्याला स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांचं नाव दिलं त्या नामफलकाचं अनावरण उद्या होणार आहे परत पंचायत समिती पाठांची जी आपली इमारत आहे त्याला मागच आपण लोकनेते बाळासाहेब देसाई भवन दे नाव दिलं होतं पण माग पंचायत समिती काही लोकांच्याकडे असल्यामुळं त्यांनी ते नामफलक नवीन केला नाही त्या नामफलकाचं अनावरण ना आहे आणि नव्यानं जे आय टी आय आपल्याला पाटणला शासकीय मुलींचं आयटीआय मिळालेला आहे त्या त्या आयटीआय चौ वत्सला देवी देसाई शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं तीन नामपलकांचं अनावरण सुद्धा उद्या आपल्या मतदारसंघामध्ये आहे त्यामुळे उद्या मी तिथं आहे उद्या सगळ्या जणांना आपल्याला भेटू जसं शांततेनं तुम्ही सगळेजण आला तसं शांततेनं आपापल्या गावी आपण रवाना व्हावा अशी विनंती करतो सरकारा जिल्हावासीयांचं प्रेम हे माझ्यावर कायम राहिलेलं आहे त्यामुळे असंच जिल्हावासियांचं प्रेम माझ्यावर राहावं आमचे युवा सेनेतले सहकारी रणजित भोसले संभाजी पाटील या सगळ्या माझ्या तरुण सहकार्य <coughs> महिला आघाडीच्या सुलोचना पवार शारदाताई जाधव प्रदीप माने विकास आन्ना कन्सेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केणारे रणजित तात्या सगळे जे आमचे सहकार्य आहेत या सगळ्या चंद्रकांत जाधव या, या सगळ्यांनी ह्या यशस्वी कार्यक्रम करण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान दिलं आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो ट्रॅफिक बंद आहे जास्त वेळ बंद झालं तर उद्या पेपर मध्ये चौकटी लगेच पालकमंत्र्यांनी त्यामुळं जिथं जिथं आपली वाहनं असतील तिथं तिथं आपल्या वाहनातनं आपण आलेल्या गावी गावांना व्हावा आपलं प्रेम आशीर्वाद असेच कायम राहावे पुन्हा एकदा युवासेने केलेल्या पेढेतोडाबद्दल सातारा जिल्हा युवासेनेचे प्रमुख आमचे रणजित भोसले आमचे परत या ठिकाणी संभाजी पाटील या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र